नमस्कार, कल्याणी अँड दिशाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय अतिशय पौष्टिक असा मुखवास. त्यासाठी इथे मी एक चमचा काळं मीठ घेतलंय आणि त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घेतलंय, ज्याच्यामध्ये आपण सगळे जिन्नस घालून घेणार आहोत. सगळे पन्नास ग्रॅम आहेत. धनाडाळ, जवस, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, पांढरे तीळ, ओवा आणि बडीशेप हे सगळं या पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला ठेवून द्यायचे, जेणेकरून मीठ सगळीकडे लागतं आणि नंतर छान मंद आचेवर आपण हे भाजून घेणार आहोत. यातले सगळेच जे पदार्थ आहेत ते शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहेत. कॅल्शियमसाठी आहे, त्याचप्रमाणे केसांच्या वाढीसाठी आहे, शरीराला थंडावा देणाऱ्या आहेत. सगळ्याच गोष्टी अतिशय पौष्टिक अशा आहेत. त्यामुळे घरी हा हेल्दी मुखवास नक्की आपल्याकडे असायलाच हवा. नक्की करून बघा तुम्ही. आता हे आपण मंद आचेवर छान असं भाजून घेणार आहोत. बिलकुल गॅसवर मोठा करून घाई करत आपल्याला भाजायचं नाही आहे. आणि भाजून झाल्यावर थंड करायला एका ताटात इथे मी त्याला काढून ठेवलं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यावर एका काचेच्या बरणीत मी भरून ठेवून देणार आहे. अशा प्रकारे हा मुखवास आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.